महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळख असणारे तसेच पर्यटकांचे फेवरेट डेस्टिनेशन असणाऱ्या mhahableshwarमध्ये पावसाने 150चा आकडा पार केला असून आज अखेर एकूण 3824.80 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यावर्षी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच पावसाने 150 इंच नोंद केलेली आहे. या बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे mhahableshwarचे प्रतिनिधी शानपरवेज डांगे यांनी. mahabaleshwar पाचगणी परिसरात हलका व मध्यम प्रकारचा पाऊस तसेच पावसाची रिमझिम सुरू आहे. यंदा mhahableshwarमध्ये पावसाचे आगमन लवकर झालेले असून मे महिन्यातच कोसळलेल्या अवकाळी पावसाने पर्यटकांना उन्हाळ्यातच पावसाळ्याचा अनुभव दिला. त्यानंतर जूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून पावसाने चांगलाच जोर धरल्याने mhahableshwarचे वेण्णा तलाव जून महिन्यातच पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. नयनरम्य निसर्ग पाहण्यासाठी तसेच mhahableshwarमधील सर्वात उंच धबधबा म्हणून ओळखला जाणारा लिंगमाळा धबधबा, बिलाडचा धबधबा तसेच प्रतापगड घाटातील धबधबे, मेदगुताड येथील मिनी बुशी डॅम पर्यटकांना आकर्षित करीत आहेत. वेण्णा लेक परिसरात दाट धुक्यात हरवलेला असून पावसासह दाट धुक्यात पर्यटक बोटिंग करण्याचा आनंद लुटत आहेत. बोटिंगसह घोडेस्वारी देखील करत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.